पुरुष कर्मचारी बनला लाडकी बहीण, पत्नीच्या फोटोचा वापर करीत पतीने घेतला लाडकी बहीणचा लाभ. बुलढाणा जिल्हा परिषदेतील एकशे नव्याण्णव कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची यादी शासन स्तरावरून प्राप्त होताच महिला व बालकल्याण विभागाने पडताळणी मोहीम जोरात सुरू केली आहे. महिला कर्मचाऱ्यांची चौकशी केली जात असतानाच एका पुरुष कर्मचाऱ्याने चक्क लाडकी बहीण म्हणून योजनेचा लाभ लाटल्याची माहिती समोर आली आहे. जानेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तो पुरुष परिचर म्हणून कार्यरत आहे. या कर्मचाऱ्याची चौकशी करून कारवाई केली जाणार आहे. राज्यात विविध ठिकाणच्या पुरुषांनी लाडकी बहीण योजनेत घुसखोरी केल्याचे उघड झाल्यानंतर राज्यभर हा मुद्दा चर्चिला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील किती बोगस लाभार्थी आहेत याची पडताळणी करण्याचे आदेश शासन स्तरावरून प्राप्त झाले. जिल्हा परिषदेअंतर्गत एकशे नव्याण्णव कंत्राटी कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याचे उघड झाल्याने यादी पाठवून चौकशी करण्याचे निर्देश प्राप्त झाले. त्यानुसार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी विभाग प्रमुखांना पत्र देऊन पडताळणीचे आदेश दिले. महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद वेंडोळे यांनी पडताळणीची मोहीम वेगात सुरू केली. चौकशी दरम्यान लाडक्या बहिणीचा लाभ चक्क पुरुष कर्मचाऱ्याने घेतल्याचे समोर आले. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात परिचर असलेल्या पुरुष कर्मचाऱ्याने लाडकी बहीणचा लाभ घेतला असून त्याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. तपासणीअंती दोषी असल्यास वसुली केली जाईल. शासकीय सेवेत असताना लाभ घेणाऱ्यांची पंधरा ते वीस सप्टेंबरपर्यंत पडताळणी पूर्ण करून चौकशी अहवाल शासनाला सादर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ लाटणाऱ्यांचे पितळ उघड पडत असल्याने हा विषय सर्वत्र चर्चेचा ठरला आहे. पुरुषांची या योजनेत झालेली घुसखोरी हा मोठा संशोधनाचा विषय आहे. जानेफळ प्राथमिक आरोग्य केंद्रातील परिचराने महिला लाभार्थी म्हणून लाभ घेतल्याचे प्रकरण समोर आले असतानाच जानेफळ येथीलच एका भामट्याने चक्क पत्नीचे नाव आणि फोटोचा वापर करीत स्वतःचे आधार कार्ड व बँक पासबुक जोडून लाभ लाटल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून तो पुरुष आणि त्याची पत्नी फरार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली. सूत्रे हाती घेण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सत्ताधाऱ्यांकरिता हिट ठरली. या योजनेच्या अंमलबजावणीला एक वर्ष पूर्ण झाले. आता या योजनेचा लाभ घेणाऱ्या काही बोगस लाभार्थींचे कारनामे एक एक करून समोर येऊ लागल्याने कारवाईला प्रारंभ झाला आहे. शासनाने ही बाब गांभीर्याने घेऊन पडताळणी सुरू केली आहे. नानाविध शक्कल लढवून शासनाकडून मिळणाऱ्या दीड हजार रुपयांचा लाभ गैरमार्गाने घेणारे अनेक महिला व पुरुष आता सापडू लागले आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांसोबतच काही महाभागांनी महिलांच्या नावाने स्वतःच पैसे लाटल्याची काही प्रकरणे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात उघडकीस आली आहेत. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील एका तरुणाने स्वतःच्या पत्नीचा फोटो, स्वतःचे आधार कार्ड देऊन योजनेचा लाभार्थी बनला. ही बाब महिला व बाल विकास विभागाच्या निदर्शनास आल्यानंतर त्या तरुणाच्या नावाने नोटीस काढण्यात आली, परंतु नोटीस घेणारा तरुणच गावातून गायब झाल्याची माहिती प्राप्त झाली.